नमस्कार, आता मी एका खोल अशा दरीमध्ये आलेलो आहोत आणि ह्या दरीमध्ये एक झरा वाहतोय आणि ह्या दरीमध्ये ह्या झऱ्याबरोबर मी खाली तुम्हाला उतरून दाखवणार आहे. स्टार्ट करूया.
ही दरी तशी खूप खोल आहे, अवघड पण आहे. आणि मी या दरीतून हा जो झरा वाहतो त्या झऱ्यातनं खाली जाण्याचा प्रयत्न करणार आहे.
धबधबा दाखवतो तुम्हाला. मी आलो आता. इकडे इकडे इकडे
येथे एक कुंड आहे. या कुंडाची खोली खूप आहे, म्हणजे खूप खोल आहे ते, त्याच्यामध्ये आपल्याला उतरायला येणार नाही.
ते खोल आहे. ठीक आहे.
पुढे जातो आणि इथून खाली उतरत असताना खूप काळजी घ्यावी लागणार आहे मला, कारण इथं कॅमेऱ्यामध्ये जरी आपल्याला दिसत नसेल परंतु अतिशय अवघड अशी ही दरी आहे.
या दरीत काय आपण जाणार आहे.
आणि ते उतरताना थोडी जरी आपली चूक झाली तर त्याचं परिणाम आपल्याला इथं बघावे लागतील. म्हणून अगदी सावकाशपणे मी इथं खाली उतरणार आहे.
खाली ये ना. खाली खाली.
आता मी या पाण्याच्या प्रवाहाबरोबर खाली उतरतोय आणि खाली उतरत असताना मला मात्र काळजी घ्यावी लागणार आहे, कारण मला आता जाणवलं आहे की हा जो झरा वाहतोय तो सतत वाहत असल्या कारणास्तव तेथे शेवळ साठलेला आहे आणि त्यामुळे काय होते, पाय एका ठिकाणी थांबत नाही, हात पण नाही, म्हणजे घसरण्याची भीती वाटते. आणि जर चुकून बाय चान्स जर हात सुटला तर खाली पडण्याचे चान्सेस जास्त आहेत. आणि खाली जे काही पाण्याची पातळी दिसते तुम्हाला, ते कुंड आहे, खूप खोल आहे कुंड ते, तिथपर्यंत म्हणजे मी त्या कुंडाच्या अगदी जवळ जाणार आहे, त्या कुंडामध्ये काही प्रवेश करणार नाही, कारण ते खूप खोल आहे असे ते मला माहीत आहे. ती परिस्थिती खूप जपून उतरावं लागणार आहे.
अगदी त्या पाण्याच्या कुंडाजवळ थोड्या अंतरावरती मी पोहोचलेलो आहे आणि कॅमेऱ्यात तुम्हाला दिसत नसेल, पाण्याची पातळी तुम्हाला जवळ दिसत असेल, पण तिथून खूप खोल आहे ते, खाली खूप अंतर आहे माझ्यापासून त्या पाण्यापर्यंत. परंतु कॅमेरा आपल्याला तिथे ॲडजस्ट करता येणार नाही, कारण ही खूप खोल दरी आहे. तरी पण इथं मी एक तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतोय आणि शक्यतो असं धाडस कुणी करू नये. मी केलेलं आहे, कारण मला येथील जे काही स्थानिक परिस्थिती आहे त्याचं ज्ञान आहे, म्हणून हा एक छोटासा प्रयत्न केलेला आहे.